तर भाजपमध्ये अंतर्गत गटबाजी उफाळली, इच्छुकांकडून कार्यालयाची तोडफोड, सावे व कराडांवरती पळून जाण्याची वेळ. छत्रपती संभाजीनगरात महायुती तुटल्यानंतर भाजपला मोठा धक्का बसताना पाहायला मिळत आहे. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उमेदवारी वाटपावरून भाजपमध्येच अंतर्गत वणवा पेटल्याचं चित्र स्पष्ट झालंय. वर्षानुवर्ष पक्षासाठी रस्त्यावरती उतरून काम करणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून आयता उमेदवारांना झुकतं माप दिल्याचा आरोप करत भाजपच्या प्रचार कार्यालयामध्ये आज संतापाचा मोठा उद्रेक झालाय. प्रभाग क्रमांक 19 आणि 22 मधील इच्छुक महिला उमेदवारांनी अक्षरशः अश्रू ढाळत आपली व्यथा मांडली. उमेदवारी नाकारल्याने संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी नेत्यांना जाब विचारत कार्यालयात जोरदार घोषणाबाजी केली. काही नाराज कार्यकर्त्यांनी थेट आत्मदहनाचा इशारा दिल्याने परिसरातील वातावरण अत्यंत तणावपूर्ण बनलं होतं. प्रभाग 19 मधून उमेदवारीसाठी प्रयत्नशील असलेल्या जुन्या व नवीन निष्ठावान कार्यकर्त्या संध्या कापसे यांना भावना आवरता आल्या नाहीत. त्यांनी अश्रूंनी डोळे भरून नेत्यांना प्रश्न विचारला की नेहमी सांगता कामाला लागा, काम चांगलं आहे, मग तिकीट वाटपाच्या वेळी बाहेरच्यांना का आणता? आम्ही फक्त पक्षासाठी कामच करायचं का? सर्वसाधारण प्रवर्गाची जागा असताना ओबीसी महिलेला आयात करून निष्ठावंत कार्यकर्त्यांचा गळा घोटला जात असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. गोंधळ वाढत जाताच प्रचार कार्यालयात तोडाफोडी झाली. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात आल्याचं लक्षात येताच पोलिसांनी हस्तक्षेप करत अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. दरम्यान वाढत्या संतापामुळे सावे आणि कराड यांच्या मागच्या दाराने कार्यालयातून बाहेर पडावं लागलं अशी चर्चा असून यामुळे पक्षाची मोठी नामुष्की झाल्याचं बोललं जात आहे. या संपूर्ण प्रकरणावरती भाजपमधील अंतर्गत नाराजी उघडपणे समोर आली आहे. अनेक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याची तयारी दर्शवली असून ही मंडळी भाजपाला आगामी मनपा निवडणुकीत महागात पडू शकते अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
आणि तिचा स्वतःचे पॉम्पलेट वाटते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आला. पक्षाला माहिती का ती बाई? हे योग्य नाही केलं पक्षाने. मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची? हे योग्य नाही.
कुठला प्रभाग आहे?
मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी ओपन मधून मी तिकीट मागितलं होतं, ओपन मधून मी तिकीट मागितलं होतं. तो ओपन मधून त्यांनी एका छोट्या कार्यकर्ता, ती का मंत्र्याची बायको होती का याची बायको होती तसा विषय नाहीये, एकदम छोटा कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्यासमोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाहीये, ही पद्धत नाहीये. मी आता शांत बसणार नाही.
कोणता प्रभाग आहे ताई?
माझा 20 क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक 20.
कुठला कुठला एरिया तो?
मी इथे सावे साहेबांना बोलायला आलेली. ही योग्य पद्धत आहे का?
मध्ये जाऊ द्या.
ही योग्य पद्धत नाहीये.
चला.
हा?
भेटल्यावर
आमची कामे कशी करायची?
लोक लागले दंगा करायला. शांत बसा, शांत बसा, शांत बसा जरा.
का सांगायचं नाही?
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.